Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, मी अफसाना शेख. आपण पाहता विश्व ट्वेंटी फोर न्यूज. आज एकवीस जून जागतिक योग दिन निमित्त उज्ज्वल प्रतिष्ठानच्या वतीने कुंभारी येथे योग शिबिराचे आयोजन करण्यात आले. कार्यक्रमाच्या सुरुवातीला भारत माता प्रतिमेचे पूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. अब जाग उठो कमर कसो हे सामूहिक पद म्हणून कार्यक्रमास प्रमुख पाहुणे भगतसिंग नगरचे राष्ट्रीय स्वयंसेवक संघ कार्यवाह भास्कर चिलवेरी, आर्ट ऑफ लिव्हिंगचे योग शिक्षक अंबादास कोंकती यांचा सत्कार माजी जीप सदस्य अण्णाराव बाराचारे व उपसरपंच सूरज पाटील यांच्या हस्ते करण्यात आला. यानंतर सामूहिक सूर्यनमस्कार, योगासने, अनुलोम विलोम प्राणायाम व अन्य पूरक आसने करण्यात आली व संघ प्रार्थनेने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. यावेळी धीरज छपेकर, माजी जीप सदस्य अण्णाराव बाराचारे, उपसरपंच सूरज पाटील, ग्रामपंचायत सदस्य स सचिन सुतार, विकास सोसायटी संचालक सिद्धाराम थोंटे, तंटामुक्त समिती उपाध्यक्ष हिरेश कटारे, शुभम उंबरजे, शरणप्पा विजापुरे, भालचंद्र मच्छा, अमर जवळे, महेश खसगे, केदार छपेकर, दत्ता पवार, आकाश कटारे, रविचंद्र कुंभार, नागेश चांगले, सागर गांजुल, लखन चांगले, नागेश बंडी, श्रीनिवास गुंडेटी, नितीन गुंडेटी व तरुण कार्यकर्ते, नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. दक्षिण सोलापूर प्रतिनिधी अमोगसिद्ध कुद्रे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.